तर येथील बायपासला उड्डाण पुलाखाली आहेत शिवाजीनगरच्या.
विजयादशमीच्या सगळ्या महाराष्ट्र आणि भारत देशातल्या सगळ्या बांधवांना खूप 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 शुभेच्छा देतो. आणि मी आज जाणार आहे गडावरती पारंपरिक पद्धतीनं स्मशान गडासाठी पारंपरिक दर्शन घ्यायला गजानन महाराजांच्या चरणी आणि गुरुवारी महंत शिवाजी महाराजांच्या चरणी दर्शन घेणारे भक्त सगळ्या भक्तांना मंदिरातच भेटणार आहे. मग आता आता बोलता येईन, उभा राहता सांगता येत नाही, त्याच्यामुळे मंदिरातूनच जी पारंपरिक पूजन आहे तेवढं पूजन फक्त करणार, मग विषय नाही.
तुम्ही दसरा मेळाव्याला संबोधित करणार नाही तिथल्या लोकांना?
सांगता येत नाही, आताच उभं राहता येत नाही, त्याच्यामुळे सांगता येत नाही. हो, तिथे गेल्यावर परंतु नाही काय निर्णय घ्यायचे शेतकऱ्यांविषयीचे निर्णय, शेतकऱ्याला खूप अडचणी त्यांच्या न्यायासाठी जे निर्णय घ्यायचे ते मंदिरात बसूनच चर्चा करूनच तिथूनच पुढचे शेतकऱ्यांसाठी लढा जाहीर करणार.
तुमची तब्येत कमालीची घसरली आहे. डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही जाऊ नका म्हणून, तरी तुम्ही जाण्यावर हे करा, आग्रह धरला.
दर्शन घेऊनच येऊ, दर्शन घेऊन येऊ, पारंपरिक पूजा, बाकीचं काय उभं राहता येईल म्हणून नाही सांगता येत, बोलता येईल काय नाही ते पण नाही सांगता येत आताच. पण चर्चा गडाच्या मंदिरात बसून चर्चा लोकांबरोबर करणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी पुढचे लढा त्यांना न्यायासाठी मात्र गडावरून घोषणा करणार. पुढं
मराठा
खूप मोठा लढा शेतकऱ्यासाठी उभा करायची घोषणा करणार.
मराठा आरक्षणावर तुम्ही बोलणार नाहीत का?
तुमच्या तिकडे जे स्टेज टाकलंय, सगळी व्यवस्था करण्यात आली आहे आणि हजारो लोक सुद्धा जमले तिथं.
पण आता शरीरावर अवलंबून वेळेप्रसंगी बघू, शक्य नाही, वेळेप्रसंगी बघू पण शक्य. पण शेतकऱ्याच्या न्यायासाठी मात्र खूप मोठी घोषणा घडवून करणार आहे राज्यातल्या मराठा शेतकऱ्यासाठी.
असं असं
झालं काय त्रास व्हायला त्रास व्हायला
तुम्ही असं म्हटले होते की नव्या जी आर नुसार जर सर्टिफिकेट निघाले नाही तर दसरा मेळाव्यात मी त्याचा पुढची दिशा ठरवेल. आज तुम्ही शेतकऱ्यावर बोलणार आहेत की मराठा मराठा समाजाच्या प्रश्नावर बोलणार आहेत?
गड गडावरून समाज असं बोलत नाही, पण जे आरचं मराठ्यांच्या आरक्षणाचं होणार ते काय राहणार. जे आर निघाला म्हणजे सत्तर वर्षातला मराठीचा पहिला जे मराठी मराठीतल्या आरक्षणाचा झाला, त्यात काही मला शंका नाही. घोषणा केली काय न केली काय. योग्य साहेबांनी पण पाठीमागच्या दोन चार दिवसात सांगितलं, ज्याप्रमाणे मराठी आरक्षणात जाती आणखीन गाव लेवलचे समित्या आल्यात, लय गोष्टी नाही आल्या, थोडा वेळ द्या. त्याच्यामुळं काही शंका घ्यायची कारण नाही. आणि आम्ही लढायला खंबीर आहेत. मराठवाड्यातले मराठी पश्चिम महाराष्ट्राला आरक्षण पण घालणार.
पण आज तुम्ही जो शेतकऱ्यांचा लढा म्हणताय, स्वरूप काय असणार आहे? म्हणजे आता लगेच काही तुम्ही उपोषण वगैरे करून जी नुकसान भरपाई त्याच्या स्वरूपाची मागणी करणारे करणार आहेत का काही मोठा दीर्घकालीन लढा असणार?
आत्तापर्यंत शेतकऱ्यासाठी अशा घोषणा झाल्या नसतील आणि असा लढाई झाला नसेल आणि असा न्याय पण मिळाला नसेल. तिन्ही विषय असा लढा उभा राहिला नसेल, असा कोणी घोषणा पण केला नसेल आणि मरा शेतकऱ्याला असा न्याय पण कोणी दिला नसेल. एवढ्या मोठ्या घोषणा होणार.
ठीक आहे, धन्यवाद पाटील, thank you.